वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट विधानसभा क्षेत्राचे स्वयंघोषित कार्यसम्राट आमदार समीर कुणावार यांनी समुद्रपूर तालुक्याचे निराधार निवृत्ती वेतन समितीचे अध्यक्षपद भूषविले आहे. त्यांनी निराधार निवृत्ती वेतन समितीचे बोगस प्रमाणपत्र तयार करून त्यांनी स्वतःच योजनेचे प्रमाणपत्र शासकीय तहसील कार्यालयाच्या नावाने तयार करून त्या प्रमाणपत्रावर स्वतःचा फोटो लावून मतदारसंघात वाटले. त्यामुळे शासकीय कार्यालयाचा अवमान होत असल्याचे लक्षात येताच स्थानिक नेत्यांनी उपविभागीय अधिकारी हिंगणघाट यांच्या कार्यालयात जाऊन निवेदन देऊन ही गंभीर बाब लक्षात आणून दिली आणि आता आमदारांनाही तालुका अध्यक्षपदी यावं लागतं हे नवलच, असे मत स्थानिक नेत्यांनी व्यक्त केले.
आज हिंगणघाट शिवसेनेच्या वतीनं माननीय उपविभागीय अधिकारी यांना एक निवेदन आमच्या शिवसेनेच्या तर्फे देण्यात आलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये अ, समुद्रपूर भागातून काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या की अ, तहसीलदार माननीय तहसीलदार समुद्रपूर यांनी स्वतः अ, प्रमाणपत्र छापून संजय गांधी निराधार असेल किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती वेतन समितीच्या अध्यक्षांचा फोटो त्या प्रमाणपत्रावर लावून खाली स्लोगन पण लिहिला आहे. म्हणजे ते लग्नपत्र प्रमाणपत्र कमी वाटते आणि लग्नपत्रिका जास्त वाटते. अशा या प्र अशा एक प्रमाणपत्र त्यांनी इश्यू केलं आहे. त्या संबंधीची पडताळणी करण्यासाठी आज आम्ही उपविभागीय अधिकारी यांच्याकडे गेलेलो होतो. त्यांनी आम्हाला सांगितलं की या पत्राचा या प्रमाणपत्राचा आमचा काहीही संबंध नाही आणि तो जे प्रमाणपत्र जे इश्यू केलेलं आहे ते त्यांच्या अधिकारात, म्हणजे त्या समितीच्या अध्यक्षांच्या अधिकारात ते प्रमाणपत्र त्यांनी इश्यू केलेलं आहे. यात या समितीच्या काही गाईडलाईन्स आहे का, मार्गदर्शक सूचना आहे का, त्या सूचनाची कॉपी आम्हाला एक त्यांना देण्यात देण्यात यावी अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. आणि या संबंधात जर समुद्रपूर तहसीलदार काही दोषी असेल तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली पाहिजे आणि त्यांचा निलंबनाचा प्रस्ताव शासनाकडे सादर केला पाहिजे. या संबंधी कालच आम्ही विरोधी पक्षनेते वडेट्टीवार साहेब, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब, या भागाचे खासदार अमर काळे साहेब आणि या सन्माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना या आशयाचं पत्र आम्ही कालच पाठवलेलं आहे आणि त्यांना मागणी केली आहे हिंगणघाट शिवसेनेच्या वतीनं की याच्यावर उचित कारवाई करावी.
निवृत्त वेतन समिती तयार केलेली आहे. त्याच्यात निराधार तालुका अध्यक्ष आमच्या विधानसभा क्षेत्रातले आमदार समीर भाऊ कुणावार हे आमदार तालुका अध्यक्ष झालेले आहे समुद्रपूरचे. पहिला तो प्रश्न ह्या आहे आमदार साहेबाला का तुम्हाला विधानसभा क्षेत्राच्या जनतेनं आमदार बनवल्यानंतर तुम्ही निवृत्त समितीचे तालुका अध्यक्ष बनत आहे. मला एक सांगा की तेच जर पद एखाद्या कार्यकर्त्याला दिलं असतं, पण तुम्ही किती म्हणजे स्वार्थी आणि हपापलेले आहे की बा स्वतःचकडं आपले सर्व पदं आपल्याकडं लोटून घेत आहे. ठीक आहे, तुम्ही घ्या, त्याच्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे, पण असे खोटे प्रमाणपत्र छापून लोकांची जनतेची दिशाभूल करून राहिलेले आहे. आता या प्रमाणपत्रामध्ये बघा, या प्रमाणपत्रामध्ये तहसील कार्यालय समुद्रपूर विशेष सहाय्यक योजना अंतर्गत लाभ मंजुरीचे आदेश आणि प्रमाणपत्र दिलेले आहे. या भागात तहसीलदाराचा कॉलम सोडलेला साईनचा, तहसीलदाराची साईन नाही आहे आणि विदाउट तहसीलदाराची साईन नसलेले प्रमाणपत्र हे वाटप करताय. शासकीय प्रमाणपत्र ते आहे आणि त्या शासकीय प्रमाणपत्रावर माननीय आमदार साहेबांनी आपला फोटो टाकलेला आहे. म्हणजे प्रसिद्धीसाठी किती हपापलेले आहे, म्हणजे स्वतःची प्रसिद्धी करासाठी त्याने शासनाला सुद्धा सोडलेलं नाही आहे. ठीक आहे, आज किटा वाटप होत आहे तिथे ते आपले फोटो टाकत आहे. शासकीय कोणताही कार्यक्रम असो ते आपलेच फोटो टाकत आहे, पण शासकीय प्रमाणपत्रावर तुम्ही तुम्ही आपले फोटो टाकत आहे. याच्यावर जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी साहेबांनी या प्रमाणपत्राचा तपास करून कारवाई करण्यात यावी. जर शासकीय याच्यावर जर तुम्ही प्रमाणपत्र छापत आहे तर काही दिवसांनी कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा ते आपले फोटो लावणार का हे कलेक्टर ऑफिस माझं आहे. काही दिवसांनी एस डी ऑफिसमध्ये आपले फोटो लावणार का हे एस डी ऑफिस माझा आहे, मी आमदार बनलो तर माझेच फोटो लागायला पाहिजे. म्हणजे हे ज्या पद्धतीचा जो प्रकार चालू आहे हा भोंगळ प्रकार आहे, शासनाची दिशाभूल आहे, जनतेची दिशाभूल आहे. याच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे आणि जिल्हाधिकारी साहेबांनी याचा तपास घेऊन कारवाई करायला पाहिजे आणि माननीय आमदार साहेबांनी या गोष्टीचा खुलासा करायला पाहिजे.